नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शिंदे सरकारचा मोठा निर्णय, या रेशन कार्ड धारकांना मिळणार नऊ हजार रुपये. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिंदे सरकारचा हा मोठा निर्णय काय आहे व कोणत्या रेशन कार्ड धारकांना मिळणार आहेत नऊ हजार रुपये ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शिंदे सरकारचा मोठा निर्णय, या रेशन कार्ड धारकांना मिळणार नऊ हजार रुपये. बघा, ration card online Maharashtra ration card धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. रेशन कार्डबाबत राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाअंतर्गत रेशन कार्ड धारकांना नऊ हजार रुपये मिळणार आहेत. बघा, रेशन कार्ड हे गरीब लोकांना धान्य पुरवण्याची एक साधन आहे. रेशन कार्ड योजनेअंतर्गत गरीब लोकांना धान्य पुरवले जाते. कोरोनाच्या काळामध्ये केंद्र सरकारने याच रेशन कार्ड अंतर्गत नागरिकांना मोफत रेशन वाटप केली होती आणि याच योजनेला आता केंद्र सरकारने दोन हजार अठ्ठावीस पर्यंत चालू ठेवली आहे. बघा, कोणत्या शेतकऱ्यांना या ठिकाणी एकूणच हा लाभ मिळणार आहे. जर तुम्ही रेशन कार्ड धारक असाल तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे, कारण रेशन कार्ड धारकांसाठी राज्य सरकारने नवीन योजना सुरू केली आहे. रेशन कार्ड धारकांना गहू, तांदूळ अनुदानित धान्य मिळत असेल, मात्र आता स्वस्त धान्याऐवजी सरकार थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये पैशाच्या माध्यमातून मानधन ट्रान्सफर करणार आहे. बघा, कोणते शिधापत्रिका धारक या योजनेमध्ये पात्र आहेत तेही या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. या योजनेअंतर्गत शिधापत्रिका धारक असलेले दारिद्र्य रेषेखालील धारक या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. प्राप्त झालेल्या माहितीनुसार या योजनेअंतर्गत चाळीस लाख शिधापत्रिका धारकांना या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. सरकार आता धान्य नियोजन अनुदानित मदत थेट बँकेच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. ही मदत वर्षाला नऊ हजार रुपये इतकी असणार आहे. सरकार नऊ हजार रुपये वर्षभरामध्ये हप्त्यानुसार लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये वितरित या ठिकाणी करणार आहे. आणि या योजनेचे उद्दिष्ट हे गरीब कुटुंबांना चांगला आधार देणे व थेट गरिबांना या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी राबवण्यात येत आहे. पूर्वी स्वस्त धान्य घेण्यासाठी लांबच्या लांब रांगेमध्ये उभे राहावे लागत होते.
व त्यामध्ये स्वस्त धान्य दुकानदार त्यांच्यामध्ये घोळ करत असे किंवा धान्य देत नव्हते. या सर्वच गोष्टी या ठिकाणी लक्षात घेऊन राज्य सरकारने हा महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलेला आहे. आता या योजनेअंतर्गत आता या योजनेअंतर्गत त्यांना पैसे मिळणार आहेत व त्यांच्या गरजेनुसार त्यांना ते वापरता येतील. या मानधनाअंतर्गत गरीब कुटुंबातील नागरिक हे स्वस्त धान्य दुकानातून खरेदी करण्यासाठी किंवा कोणत्याही आवश्यकसाठी या ठिकाणी वापरले जाऊ शकतात. त्यासाठी गरीब कुटुंबांना अधिक सन्मान आणि निवड मिळेल अशी आशा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी व्यक्त केलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने शिंदे सरकारने घेतलेला हा जो महत्त्वाचा असा निर्णय आहे, शिंदे सरकारचा जो मोठा निर्णय आहे, रेशन कार्ड धारकांना नऊ हजार रुपये देण्याचा हा जो मानस आहे तो व्यवस्थितपणे व संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.